हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कोणताही प्रोग्राम असू देत, आपल्या महाराष्ट्रीयन महिला या साडी नेसतातच, राईट? आणि साडीमध्ये प्रत्येक स्त्री ही सुंदरच दिसते. बऱ्याचशा अशा लेडीज आहेत की त्या साडीच्या खूप जास्त शौकीन आहेत, त्यांना साडी नेसायला खूप आवडतं आणि कुठल्या साडीवर कुठला blouse हा सुंदर दिसेल हेही त्यांना चांगलं माहिती असतं. बट या उलट काही स्त्रियांचं, काही महिलांचं काय असतं की त्यांना साडी किंवा ब्लाऊजमध्ये असे व्हेरिएशन्स ट्राय करायला आवडत नाही. त्या साडीवर कुठला blouse हा सुंदर दिसेल आणि कुठली साडी आपल्याला उठून दिसेल हेच त्यांना समजत नाही. म्हणूनच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कुठल्या साडीवरती कुठला blouse हा चूज करायला हवा, जेणेकरून आपला लुक साडीमध्ये सुंदर दिसेल. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. टिप नंबर 1, काठपदर साडीवरती blouse कसा निवडावा. आता सगळ्या साड्यांमध्ये काठपदर साडीचे सगळ्यात जास्त प्रकार असतात, जसं की बनारसी साडी, पैठणी साडी, सिल्क साडी, नारायणपेठ साडी आणि साऊथ साडी असेल, अशा प्रकारे काठपदर साडीचे हे भरपूर सारे प्रकार मोडतात. त्यामुळे काठपदर साडीवरती कोणत्या प्रकारे blouse हा शिवून घ्यावा हे आपल्याला समजतच नाही. पदर साडीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की पैठणी साडी. आता पैठणी साडीमध्ये बऱ्याचदा रनिंग ब्लाउजेस हे दिलेले असतात. आता पैठणी साडीमधला रनिंग blouse हा जसाची तसा आपण स्टिच करून घेतला तर त्यामध्ये आपला पैठणीचा लुक हा अजिबात चांगला दिसत नाही. तर पैठणी साडीच्या ब्लाऊजवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं वर्क हे करून घेऊ शकता. पैठणी साडीच्या प्लेन ब्लाऊजवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पॅचेस लावू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स करू शकता किंवा थ्रेड वर्क, आरी वर्क अशा प्रकारे तुम्ही पैठणी साडीच्या ब्लाऊजवरती करून घेऊ शकता. त्यामुळे आपल्या पैठणी साडीच्या प्लेन ब्लाऊजला एक सुंदर लुक मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि असा blouse जर आपण पैठणीवरती वेअर केला तर तेव्हा पैठणीतला आपला लुक हा खूपच सुंदर आणि उठून दिसेल. आता हे झालं पैठणी साडीचं. आता आपण काठपदर साडीवरती तुमच्या काठपदर साडीचे काठ हे मोठे असतील तर त्यावरती blouse हा कसा स्टिच करून घ्यायचा. आता कांजीवरम ज्या साड्या असतात त्या साड्यांवरती मोठे काठ हे दिलेले असतात आणि कांजीवरम साड्यांचं सौंदर्य हे त्यांच्या काठावरतीच डिपेंड असतं. त्यामुळे त्या कांजीवरम ज्या साड्या असतात त्या काठाचा वापर तुम्ही blouse शिवताना blouse मध्ये करायलाच हवा. आता काठाचा वापर हा तुम्ही ब्लाउजेच्या स्लीव्हसाठीही करू शकता. काय करा, काठपदर साडी किंवा कांजीवरम साडी ह्याचे blouse जेव्हा स्टिच कराल तेव्हा शक्यतो तुम्ही ब्लाउजच्या स्लीव्ज ह्या कोपरापर्यंत किंवा एल्बो ठेवा आणि ब्लाउजच्या स्लीव्हजला साडीचे काठ लावा.
अशा प्रकारे काठपदर साडीचा blouse हा स्टिच करून घेतला तर तुमचा लुक हा नक्की सुंदर दिसेल आणि उठून दिसेल. जर तुमच्या साडीचे काठ हे मीडियम असतील, छोटे असतील तर तेव्हा तुम्ही तो blouse हा पफ स्लीव्ज मध्ये स्टिच करून घ्या. हे झालं साडीवरती जो रनिंग blouse पीस येतो त्याविषयी. आता भरपूर साऱ्या लेडीज अशा असतात की त्यांना साडीमध्ये जो रनिंग blouse पीस येतो तो स्टिच करून घ्यायचा नसतो किंवा साडीवरती त्यांना कॉन्ट्रास्ट blouse हा स्टिच करायचा असतो. तर तो blouse हा कसा निवडायचा? खूप वेळा काय होतं की आपण साडीवरती पाहिजे तसा कॉन्ट्रास्ट blouse हा वेअर करतो, बट आपल्याला साडीचा लुक हा पाहिजे तसा मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला कलर कॉम्बिनेशन हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला कोणत्या साडीवरती कुठला blouse हा सुंदर दिसेल हे लगेच लक्षात येईल. त्यासाठी तुम्हाला पुढे मी ज्या टिप्स सांगणार आहे त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. टीप नंबर 1, तुमच्या साडीच्या काठाचा जो कलर आहे तो तुम्हाला ब्लाऊजचा कलर निवडायचा आहे. तुम्ही म्हणाल आमच्या साडीवरती काठच नसतील तर आम्ही काय करायचं, तर तेव्हा तुम्ही काय करायचं की तुमच्या साडीवर जी छोटी छोटी मिनिमम वर्कची जी डिझाईन असेल त्या डिझाईनचा कलर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसाठी चूज करायचा आहे. 2, फॉलो अंडरटोन. आता साडीचा अंडरटोन कोणता आहे यावरनं तुम्हाला कॉन्ट्रास्ट blouse पीस हा निवडायचा आहे. अंडरटोन म्हणजे काय, तुमच्या साडीमध्ये जो कलर आहे त्यामध्ये लपलेला जो मूळ कलर असतो त्याला आपण अंडरटोन म्हणतो. अंडरटोन मध्येही दोन प्रकार असतात, एक कूल अंडरटोन आणि एक वॉर्म अंडरटोन. कूल अंडरटोन म्हणजे काय, आपल्या डोळ्यांना ते कलर बघता क्षणी थंड जाणवतात, म्हणजे पेस्टल कलर, फेंट कलर याला आपण कूल अंडरटोन म्हणतो. वॉर्म म्हणजे काय, उष्ण, म्हणजे सूर्याचे जे रंग असतात, लाल रंग असेल, पिवळा रंग असेल, ऑरेंज कलर असेल, अशा प्रकारचे जे रंग असतात जे आपल्या डोळ्यांना वॉर्म जाणवतात याला आपण वॉर्म अंडरटोन म्हणतो. जर तुमची साडी ही कूल अंडरटोन मध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कूल अंडरटोन मधला जो फेंट शेड आहे तो तुम्हाला ब्लाऊजसाठी निवडायचा आहे. जर तुम्ही वॉर्म अंडरटोनची साडी घातली असेल तर त्यावरती तुम्हाला येलो कलर हा चूज करायचा आहे. एवढंच लक्षात ठेवा, जो साडीचा अंडरटोन आहे तो ब्लाऊजच्या कॉन्ट्रास्टसाठी रिपीट करायचा नाही. हे कूल अंडरटोन, वॉर्म अंडरटोन हे तुम्हाला काहीच समजलं नाहीये तर त्यासाठीही मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. आता तुम्ही हे कलर व्हील बघताय, राईट? ह्या कलर व्हील्स मध्ये जे कलर्स आहेत त्या कलरच्या आजूबाजूला जो कलर आहे तो कलर तुम्हाला ब्लाऊजचा कॉन्ट्रास्ट म्हणून निवडायचा आहे. टोन हा समजत नसेल तर तुम्ही हे कलर व्हील चेक करा आणि ज्या कलरची तुमची साडी आहे त्या कलरच्या आजूबाजूला जो कलर आहे तो तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचा कलर हा निवडायचा आहे. नंतर नंबर 3, बॉडी टाईपनुसार blouse हा कसा निवडायचा.
आता जर तुम्ही प्लस साईज असाल, तुम्ही हेवी वेटच्या असाल, तर तुम्ही काय करायचं, तुमचे ज्या कलरची साडी असेल त्याच कलरचा तुम्हाला blouse हा चूज करायचा आहे. जर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचा किंवा वेगळ्या रंगाचा साडीवरती blouse हा वेअर केला तर तुमचा तोच भाग हा नोटीस केला जातो आणि तो भाग ऑटोमॅटिकच मग तुमचा जाड दिसून येतो आणि त्यामुळे तुम्ही साडीमध्ये जाड दिसता. त्यामुळे शक्यतो तुमची अपर बॉडी हेवी असेल, तुम्ही हेवी वेटच्या असाल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट blouse घालणं हे अवॉइड करा. blouse स्टिच करताना सुद्धा तुम्ही फुल स्लीव्ज किंवा कोपरापर्यंत blouse स्टिच करून घ्या. स्लीवलेस किंवा शॉर्ट स्लीव्ज blouse तुम्ही स्टिच करून घेऊ नका, त्यामध्ये तुमचं फॅट हे व्हिजिबल होतं आणि तुम्ही आणखीनच जाड दिसता. आणि जर तुम्ही बारीक असाल, तुम्हाला वाटत असेल की साडीमध्ये जरा जाड दिसावं, तर तुम्ही काय करू शकता, ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या फ्रीलमध्ये किंवा मोठ्या पफ्सच्याही तुम्ही ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या स्टिच करून घेऊ शकता. टिप नंबर 4, साडीच्या फॅब्रिकनुसार blouse हा कसा निवडायचा. आता जेव्हा आपण साडीचाच रनिंग blouse हा स्टिच करून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण एक our class figure create करण्याचा प्रयत्न करतो. काही साड्या ह्या अशा सॉफ्ट असतात, तेव्हा आपण जेव्हा त्या साड्यांचा blouse स्टिच करून घेतो तेव्हा आपण फ्रिलवाले डिझाईन्स हे ट्राय करतो. हे काय होतं की आपला खांद्याचा भाग हा थोडासा मोठा दिसतो आणि साडीचा फॅब्रिक सॉफ्ट असल्यामुळे कमरेचा भाग हा निमुळता आणि सुंदर दिसतो. त्यामुळे ही टिप सुद्धा तुम्ही blouse स्टिच करताना लक्षात घ्या. तुमच्या साडीचं फॅब्रिक हे फुगीर असेल, कॉटनची साडी असेल तर तेव्हा तुम्ही फ्रिलच्या स्लीव्ज ह्या अजिबात स्टिच करून घेऊ नका. तेव्हा ते blouse तुम्ही साधा आणि सिंपल स्टिच करून घ्या, त्यामध्ये तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. टिप्स फॉलो करून साडीवरती blouse निवडून बघा, तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.